नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर विहिरीसाठी नवीन अनुदान योजना सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये सर्व शेतकरी बांधव अर्ज करू शकतात व तुम्हाला 100% अनुदान विहिरीसाठी तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे करायचं संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. ज्या कोणाला विहीर दुरुस्ती करायची आहे, नवीन विहीर हवी आहे, तर सर्वजण अर्ज इथून करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला इथं नवीन नोंदणीवरती क्लिक करून तुम्ही याची नोंदणी करून घ्यायची आहे. वापरकर्त्याचे नाव, त्यानंतर ID, password, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून त्यानंतर याचे सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. न्यू रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे त्याची व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती तुम्हाला मिळून जाईल. तर इथं आपण लॉग इनवरती क्लिक करून आपलं जे काही प्रोफाईल आहे ते ऑलरेडी इथं कंप्लीट झालेले आहे. तर मी आधारच्या थ्रू किंवा तुम्ही वापरकर्ता ID टाकून त्यानंतर वापरकर्ता ID टाकायची आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्ही वापरकर्ता ID जर नसेल तर वापरकर्ता विसरला त्यावरती क्लिक करून ID आणि पासवर्ड मिळू शकता. त्यानंतर इथं आपण आधारच्या थ्रू इथं क्लिक करणार आहोत. तर इथं माझा जो काही आधार नंबर आहे तर मी ते आधार नंबर टाकून त्यानंतर OTPच्या माध्यमातून मी क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही आधारचा OTPच्या थ्रू किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही दोन्ही प्रकारे तुम्ही तुमची ID इथून लॉग इन करू शकता. तर आपण इथं OTPच्या थ्रू करूया. तर माझा जो काही आधार नंबर त्यानंतर इथं OTPवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर एक OTP जे की माझ्या मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावरती येईल. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर OTP इथून टाकून OTP तपासा यावरती जे क्लिक करायचं आहे. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथं झाल्यानंतर आपली प्रोफाईल जे इथं लॉग इन होईल. तर आपली जे काही प्रोफाईल आहे इथं 100% कंप्लीट झालेली आहे. प्रोफाईल कंप्लीट कशा प्रकारे करायचे संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं पृष्ठफळ यावरती क्लिक करून अर्ज करा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व योजनेचा लाभ तुम्ही या पोर्टलवरून महाडीबीटीवरून घेऊ शकता. त्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बी बियाणे, फलोत्पादन व विहीरसाठी, त्यानंतर जे काही अनुदान आहे संपूर्ण अनुदानासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथं बिरसा मुंडा जे काही योजना आहे तर इथं तुम्हाला बाबी निवडा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. ज्या कोणाला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तालुका, गावाचे नाव, सर्वे नंबर ॲटोमॅटिकली इथं येईल. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व योजना जे काही महाडीबीटीमध्ये अवेलेबल असेल ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला जुनी विहीर दुरुस्ती, त्यानंतर ठिबक सिंचन, डिझेल इंजन, तुषार सिंचन, नवीन विहिरीचे बांधकाम. तर आपल्याला नवीन विहिरीचे बांधकाम इथं घ्यायचं आहे, जे की आपल्याला नवीन विहिरीसाठी लागणार आहे. नवीन विहीर आपल्याला करायचे, त्यामुळे मी इथं नवीन विहिरीचे बांधकाम यावरती क्लिक करून जतन करा यावरती करणार आहे. त्यानंतर PVC pipe, वीज जोडणी, आकार, त्यानंतर सौर ऊर्जे चलित पंप, हे जे काही तुम्हाला योजना आहे तिथं सर्व दिसेल. तर आपण आता विहिरीसाठी करणार आहे. तर विहिरीचे बांधकाम, नवीन विहिरीचे बांधकाम यावरती क्लिक करून अर्ज करा यावरती जे आहे जतन करा यावरती जे क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपला अर्ज इथं जतन झालेला आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला पृष्ठफळ यावरती यायचा, अर्ज करा यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर करा यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही नोटिफिकेशन येईल ते इथं तुम्हाला इथं ओके करायचं आहे. त्यानंतर इथं पहा यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्राधान्य क्रमांक इथे तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही कोणता घटक निवडलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर आपण इथे एकवरती सिलेक्ट करूया. त्यानंतर अर्ज सादर करा यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं थोडी ब्लर केलेली आहे. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही credit card, debit card, net banking कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. तर आपण ज्या इथं क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही UPIच्या माध्यमातून, QR कोडच्या माध्यमातून, कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही पेमेंट आहे तिथं करून घ्यायचं आहे. तर आपण ज्या QR कोडच्या माध्यमातून आपलं जे काही पेमेंट आहे इथून करून घेऊया. त्यानंतर मेक पेमेंट यावरती क्लिक करून आपलं जे काही कॅप्चा कोड येईल तर आपण कॅप्चा कोड स्कॅन करून तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. तर इथं कॅप्चा कोड आपण जे काही स्कॅन केलेलं आहे व पेमेंट आपलं झालेलं आहे तर त्याची प्रिंटआउटसुद्धा तुम्हाला इथून काढू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला मी अर्ज सादर केलेल्या बाबी यावरती तुम्हाला यायचं आहे. तर आता आपल्याला पावती मिळवायची आहे. तर छाननी अंतर्गत अर्ज यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे तर इथून तुम्ही तुमची जे काही पावती आहे, जे फॉर्म भरल्याचे ते तुम्ही इथून मिळवू शकता. यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता पावती निघालेली आहे. तर अशा प्रकारे विहिरीसाठी, नवीन विहिरीसाठी अर्ज करू शकता. अप्रूव्हल कशा प्रकारे येईल संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही विहिरीसाठी अर्ज करू शकता.